नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. प्रसिद्ध हिरे व्यापारी, उद्योजक मेहुल चोक्सी, जो पंजाब नॅशनल बँक पीएनबीच्या तेरा हजार पाचशे कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा मुख्य आरोपी आहे, त्याला बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बेल्जियमच्या अँटवर्प शहरात पोलिसांनी अटक केली. भारतीय तपास यंत्रणा सीबीआय आणि ईडीच्या विनंतीवरून ही कारवाई झाली. चोक्सी कथितपणे कर्करोगाच्या उपचारासाठी बेल्जियमला गेला होता आणि त्याच्या पत्नीसह तिथे राहत होता. भारत सरकार बेल्जियम सरकारशी दोन हजार तेवीसच्या भारत बेल्जियम प्रत्यार्पण कराराअंतर्गत चोक्सीला भारतात आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितले की, चोक्सीला खटल्यासाठी भारतात आणण्यासाठी बेल्जियमशी वाटाघाटी व चर्चेचं काम सुरू आहे. प्रत्यार्पण प्रक्रिया जटिल असली तरी त्याचा भारतात येणे जवळपास निश्चित मानले जात आहे. चोक्सीने आपली बाजू मांडण्यासाठी युरोपातील सर्वात महागडे वकील पॉल बिकायत आणि त्यांचा मुलगा सायमन बिकायत यांना नेमले आहे. हे वकील मानवाधिकार आणि प्रत्यार्पणाशी संबंधित प्रकरणांमध्ये तज्ज्ञ मानले जातात. चोक्सीचे वकील विजय अग्रवाल यांनी भारतीय तुरुंगातील अमानवीय परिस्थितीचा हवाला देत प्रत्यार्पणाला विरोध करण्याची योजना आखली आहे. प्रवर्तन संचालनालयाने म्हणजेच ईडीने चोक्सीला आर्थिक फरार गुन्हेगार म्हणून घोषित करण्यासाठी सत्र न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ही याचिका गेल्या सात वर्षांपासून प्रलंबित आहे आणि त्याच्या मालमत्तेची जप्ती करण्याची मागणीही यात समाविष्ट आहे. ईडीने चोक्सीच्या विदेशातील मालमत्तेवर लक्ष केंद्रित केले आहे. थायलंड, युएई, जपान आणि अमेरिकेसह दहा देशांमध्ये त्याच्या मालमत्तेची जप्ती आणि विक्रीसाठी ईडीने संबंधित देशांच्या सरकारांना पत्र लिहिले आहे. आतापर्यंत एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये किंमतीच्या मालमत्तेची जप्ती झाली असून दोन हजार पाचशे सहासष्ट कोटी रुपये वसूल करण्याचे आदेश मिळाले आहेत. मित्रांनो, चोक्सीच्या अटकेपूर्वी त्याला बार्बरा जबारिका नावाच्या महिलेने हनी ट्रॅपमध्ये अडकवल्याचा दावा काही माध्यमांनी केला आहे. याबाबत अधिक तपशील समोर आलेले नाहीत, परंतु हे प्रकरणही चर्चेत आहे. गुजरातमधील काही ज्वेलर्सनी चोक्सीवर एकशे सहा किलो सोने आणि तीस कोटी रुपये रोख रकमेच्या फसवणुकीचे आरोप केले आहेत. याशिवाय त्याच्याकडे एकोणतीस कंपन्या असल्याचा दावा आहे, ज्या परदेशात नफ्यात तर भारतात तोट्यात दाखवल्या जातात, जेणेकरून कर चुकवेगिरी करणं सोपं जाईल. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी चोक्सीच्या अटकेवर बोलताना सांगितले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरिबांचे पैसे लुटणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईचे आश्वासन दिले होते आणि ही अटक त्याच दिशेने एक पाऊल आहे. मेहुल चोक्सी हा गीतांजली जेम्स कंपनीचा मालक आहे, ज्याचे भारतात चार हजारहून अधिक स्टोअर्स होते. जागतिक स्तरावर त्याचा हिरा आणि दागिन्यांचा व्यवसाय पसरला होता. त्याने आपला भाचा नीरव मोदी याच्यासह PNB बँकेच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून तेरा हजार पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा केला. दोन हजार अठरामध्ये घोटाळा उघडकीस आल्यानंतर चोक्सी भारतातून फरार झाला आणि अँटिग्वा आणि बार्बुडाचे नागरिकत्व घेत तो तिकडे ऐशो आरामात जीवन जगत होता. चोक्सी सध्या बेल्जियमच्या तुरुंगात आहे आणि त्याच्या प्रत्यार्पणासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. त्याच्या वकिलांनी बेल्जियमच्या न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला असून भारतीय तुरुंगातील परिस्थिती आणि मानवाधिकारांचा मुद्दा उपस्थित केला आहे. भारत सरकार आणि तपास यंत्रणा त्याला लवकरात लवकर भारतात आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. असो, मेहुल चोक्सी पाठोपाठ आर्थिक गैरव्यवहार करून फरार झालेल्या अन्य लोकांनाही अटक करून लवकरात लवकर देशात आणून त्यांच्यावर कठोर कारवाई होईल अशी आशा बाळगूयात. पाहत रहा आपले चॅनल Kataksh. धन्यवाद.